स्टुडंट, ओके, आज आपण खेळणार आहोत एक बुद्धीला चालना देणारा खेळ. ओके, तुम्हाला सगळ्यांना खेळ आवडतो ना खेळायला? ठीक आहे. आता इथे पहा तुमच्या पुढे काय आहे. हे जे बनवलेलं आहे हे मी डॉग बनवलेला आहे. काय? डॉग. आता हा जो डॉग आहे तो माझ्या उजव्या दिशेला बघतोय, बरोबर की नाही? आता त्याची आपल्याला काय बदलायची आहे? दिशा बदलायची आहे. आता पण यासाठी एक रूल आहे. काय रूल आहे? की तुम्ही 2 स्टिक हलवू शकता. किती? 2 स्टिक हलवून हे जे कुत्रं आहे याच्या तोंडाची दिशा बदलायची आहे. समजला का खेळ? ओके. किती स्टिक हलवायच्या सरस्वती? ओके, ठीक आहे. करायचं सुरुवात? ओके. सगळ्यात पहिल्यांदा येणार आहे कार्तिकी. कार्तिकी बेटा रेडी? ओके, तुला 2 चान्स आहे हा कार्तिकी. स्टार्ट. चला, एक चान्स झाला कार्तिकी, आणखीन एक चान्स. चला, कार्तिकीने 2 स्टिक हलवलेल्या आहेत, पण डॉग जो आहे त्याच्या तोंडाची दिशा काही बदलली नाही, कारण की त्याचं हे शेपूट आहे. तोंडाच्या बाजूला कधी शेपूट येतं का? नाही. पण छान प्रयत्न केला कार्तिकी. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, आता आलेली आहे सरस्वती. सरस्वती रेडी बेटा? Okay, start. Okay, एक चान्स झालेला आहे, आणखीन एक चान्स. ओके, 2 चान्स झालेले आहे, पण त्या कुत्र्याचं तोंड काही <laughs> त्याची डिरेक्शन चेंज झाली नाही. ठीक आहे, आहे तसं ठेव पुन्हा. समृद्धी, ओके, रेडी बेटा? स्टार्ट. चला, समृद्धीला एक चान्स. विचार करते का समृद्धी? ओके, ठीक आहे. एक समृद्धीने इथे ठेवलंय. अजून एक चान्स आहे बेटा तुला. नाही, समृद्धीला पण जमलेलं नाही. ठीक आहे, ओके. सुंदरम रेडी बेटा? स्टार्ट. चला, एक चान्स. एक स्टिक हलवलेली आहे त्यांनी, आणखीन एक चान्स. 3 स्टिक नाही हलवू शकत ना सुंदरम आपण बेटा. 3 स्टिक हलवल्या सुंदरमनी. किती हलवायला पाहिजे होत्या सुंदरम? 2च. ठीक आहे, पण तू चांगला प्रयत्न केला. ओके बेटा, पुन्हा आहे तसं ठेव. ओके, आता आलेला आहे प्रणव. प्रणव स्टार्ट बेटा.
दोन स्टिक हलवायचं आणि कुत्र्याची जी डायरेक्शन आहे ती चेंज व्हायला पाहिजे. ओके, चला, एक स्टिक हलवलेली आहे त्याने. आणखीन एक चान्स आहे तुला. ओके, त्याने दोन स्टिक हलवल्या, पण डॉगचं बघा इकडे आलाय फेस, बरोबर, पण शेपटी पण इकडेच राहिली त्याची. चालेल का अशी? नाही चालणार ना? ठीक आहे, ओके, पण प्रयत्न छान होता प्रणव तुझा. ओके, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, आता आलेला आहे समर्थ. समर्थ रेडी बेटा? Okay, start. चला, समर्थनी एक स्टिक हलवलेली आहे, आणखीन एक स्टिक हलवलेली आहे. पण समर्थ बघा आता इकडे तू फेस बनवण्याचा प्रयत्न केलास है की नाही, पण शेपटी मात्र इकडं पाहिजे होती ना. झालं का मग करेक्ट? नाही. ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेव. ओके, आता आलेली आहे किरण कुमारी. किरण, तुला गेम कळालाय ना? दोन स्टिक हलवायच्या आणि कुत्र्याच्या तोंडाची दिशा बदलायला हवी. ओके, स्टार्ट बेटा. एक स्टिक हलवली, दोन स्टिक हलवलेल्या आहेत. आलं का करेक्ट? बघा, तिचं तोंड तिने चेंज केलं, पण त्याची जी शेपटी होती त्याची ती कशी ठेवलेली मी, कशी ठेवलेली, अशी वरती पाहिजे होती की नाही, ते मात्र काही झालेलं नाही. मी जे फॉर्मेशन केलेलं तसं मात्र जमलं नाही, पण ठीक आहे, खूप छान प्रयत्न केला. सगळ्यात जास्त वेगळं तिने ॲन्सर शोधलं. व्हेरी गुड किरण. ठीक आहे, चला पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, आता आलेली आहे श्रावणी. श्रावणी रेडी बेटा? स्टार्ट. चला, एक स्टिक कोणती घेती ती बघूया. एक, व्हेरी गुड. आणखीन एक चान्स आहे तुला. आणि दोन. तिने पण सेम किरणसारखं केलेलं आहे, पण शेपटीची मात्र डायरेक्शन खाली नको आहे आपल्याला, कुठे पाहिजे? वरती, जशी आहे तशीच. ठीक आहे, नाईस तुझा प्रयत्न होता. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, चला आता आलेली आहे चौथीची भार्गवी. बघू तिचं डोकं चालतंय का. भार्गवी स्टार्ट बेटा. चला, एक स्टिक हलवलेली आहे. ओके, आणखीन एक चान्स.
चला, भार्गवीने शेपटी तर वरती केली, पण हे काही फेस वाटत नाही भार्गवी त्याचं. वाटतंय का फेस त्याचं? नाही, पण ठीक आहे, वेल ट्राय. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, आता स्वानंदी आलेली आहे. बघू स्वानंदीला जमतंय का. स्वानंदी रेडी बेटा? स्टार्ट. विचार करा रे जरा की काय करता येईल बरं. एक स्टिक हलवली आहे, आणखीन एक चान्स स्वानंदी. चला, स्वानंदीने दोन स्टिक हलवलेल्या आहेत, पण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे शेपटीची दिशा मात्र आपल्याला कशी पाहिजे होती, आहे तशीच पाहिजे होती, ती मात्र चुकलेली आहे. ठीक आहे स्वानंदी, नाईस प्रयत्न होता तुझा. ठीक आहे, ओके, आहे तसं ठेव बेटा पुन्हा. आता आलेली आहे स्वरांजली आणि तिला कॉन्फिडन्स आहे की तिला येणार आहे. चला बघूया तिला जमतंय का. स्टार्ट बेटा. चला, स्वानंदीनी सॉरी स्वरांजलीनी एक स्टिक हलवलेली आहे आणि दुसरी पण हलवली. नाही स्वरा, बघा इकडे फेस आलंय पण शेपटी मात्र खाली आली है की नाही. हे थोडंसं नाही झालेलं करेक्ट. ठीक आहे, पण प्रयत्न छान होता. ओके, आता आलेली आहे आपल्या क्लासची मॉनिटर वीरू. बघू तिला जमतंय का. स्टार्ट बेटा. डॉगचा जो फेस आहे त्याची डायरेक्शन चेंज व्हायला पाहिजे. Okay, one chance and second chance. व्यवस्थित कर बरं, बघू झालंय का मला. ओके, तिने दोन स्टिक हलवलेले आहे आणि आता बघा कुत्रा मागाशी उजव्या बाजूला होतंय नाही त्याचं फेस, आता कोणत्या बाजूला झालंय? माझ्या डाव्या बाजूला झालेला आहे. अगदी परफेक्ट वीरू तू केलेला आहेस. Very nice. होतं की नाही बुद्धीचा खेळ, बुद्धीला चालना देणारा खेळ. आवडला गेम तुला?
हो, खूप आवडला.
Very good. तिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा जोरदार, जोरात.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
Well done Veeru.